परमेश्वर आपल्या बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर दोन दिवसामध्ये जेव्हा गुड्डू सिस्टरांनी प्रार्थनेत बसले होतं आणि त्यांना व्हाईट कपडे घातलेला एक देवासारखाच प्रभू येशू या ठिकाणी दिसला.
भास पूर्ण
या ठिकाणी ह्या जागेमध्ये त्यांना दिसला.
प्रकाश दिसला, पूर्ण पांढरा प्रकाश.
पांढरा प्रकाश या ठिकाणी त्यांना दिसला. कारण ते आणि त्याच्यानंतर ते म्हटले नाही, आपल्या या ठिकाणी देवाची उपस्थिती आहे.
Amen.
तर अद्भुत रीतीने देवाने अशी प्रकारे साक्ष घडवली आणि खरोखर देव महान आहे आणि देव अद्भुत आहे आणि देव सर्वांच्या प्रार्थना ऐकणारच ऐकणार. आपण डोळे बंद करूया, वचनात जाऊया. पिता परमेश्वर, धन्यवाद देते, तुझे उपकार मानते, तुला उंच करते देव बाप्पा. आज या समयी पुन्हा एकदा तुझ्या पवित्र चरणाजवळ आम्ही आलोय. तू या ठिकाणी केलेली सर्व भक्ती तू ऐकली, इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीला तू पाहिलं प्रभू. आणि आता या समयी आम्ही जे काही वचन घेऊ प्रभू, आजच्या वचनाद्वारे तू आमच्याशी बोल प्रभू, आमची भेट घे, आम्हाला तू आशीर्वाद दे. पवित्र आत्मा मुख आमचे असू दे, शब्द तुझे असू दे आणि आमच्या जीवनाद्वारे तुझं गौरव होऊ दे.
Yes, माझ्या Yes.
इथे आलेला प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित होऊ दे.
Amen.
प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करतो, आमेन. बोलो येशू मसीह की बायबलमध्ये आपल्याला एक उदाहरण पाहणार आहोत.
जय.
सगळ्यात महत्वाचं का देवाचं हे जे वचन आहे ते आम्हाला यासाठी सांगितलेलं आहे का आमचा विश्वास वाढला पाहिजे. आणि जेव्हा आमचा विश्वास वाढेल तेव्हा आमच्या प्रार्थनेमध्ये देवाचं उत्तर मिळेल. Praise Lord.
Amen. Hallelujah.
वचन यासाठी आहे की आमचा विश्वास वाढला पाहिजे आणि मग आम्ही जेव्हा प्रार्थना करू आणि त्या प्रार्थनेमध्ये आमच्या विश्वासामुळे आम्हाला आमच्या प्रार्थनेचं उत्तर पण मिळेल. Praise Lord. आणि म्हणून आज आम्ही एक गोष्ट शिकणार आहोत. एक शमुवेल आपण सगळे काढणार आहोत. किती लोकांना माहित आहे का या एक शमुवेल मध्ये हन्ना नावाची स्त्री होती. हन्ना नावाची एक बाई होती आणि ती वांज होती.
Yes, amen.
काय होती ती?
वांज होती.
वांज होती. आणि ज्या वेळेस मी या सिस्टरांकडे प्रार्थनेला गेले होते तेव्हा त्यांनी हा अध्याय घेतला होता आणि त्या अध्यायामध्ये तिथं बसल्या बसल्या पवित्र आत्माने एक गोष्ट मला दाखवली आणि ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. मला आतापर्यंत कधी कळालं नव्हतं, पण त्या दिवशी ज्यावेळेस त्यांच्या घरात मी बसली होती, पवित्र आत्माने माझं रहस्य मला प्रकट केलं प्रभूंनी या अध्यायाद्वारे. आणि म्हणून आपण काढणार आहोत एक शमुवेल पहिला अध्यायामध्ये जाऊया आपण वचन. हन्ना नावाची स्त्री होती आणि ती वांज होती आणि कित्येक वर्ष ती तिला लेकरू बाळ झालं नाही. लक्षपूर्वक ऐका, या वचनामध्ये पाहूया. एफ्राईमच्या डोंगराळ प्रदेशातील रमाताही सोईम यातला एक माणूस होता. त्याची त्याचं नाव एल्काना होता. एक माणूस होता, त्याचं नाव एल्काना होतं. एक शमुवेल पहिला अध्याय. आणि तो यरोहामाचा मुलगा, एलिहोचा मुलगा आणि तोहूचा मुलगा. आणि तो बायबलमध्ये दिले एल्काना, आपण समजून घ्या. त्याला दोन पत्न्या होत्या. एल्काना नावाचा एक मनुष्य होता, त्याला किती पत्नी होती?
दोन.
दोन पत्न्या होत्या. एकीचं नाव हन्ना आणि दुसरीचे नाव पनिन्ना होते. पनिन्याला लेकरं होते, परंतु हन्नेला लेकरं नव्हते.
Praise Lord. Elkanah नावाचा एक मनुष्य होता, त्याला दोन बायका होत्या, पनिन्ना आणि हन्ना. पनिन्नेला लेकरं होते, हन्नाला लेकरं नव्हते. आणि बायबलमध्ये काय दिलेलं आहे बघा पुढचं वचन आणि तिसरं वचन. आणि तो माणूस प्रतिवर्षी, म्हणा प्रतिवर्षी,
प्रतिवर्षी
प्रतिवर्षी
आपल्या नगराहून शि-, शिलो येथे सैन्यांचा यहोवाचे भजन पूजन करायला, यज्ञ करायला जात असे.
आपल्या नगराहून
तेथे एलीचे दोन मुलगे होते. बघा या ठिकाणी बायबलमध्ये दिलेलं आहे का हा जो मनुष्य होता एल्काना, सगळ्यांनी ऐका, एल्काना नावाचा जो मनुष्य होता त्याला दोन पत्नी होती, एकीला लेकरं होते, एकीला लेकरं नव्हते. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की तो दरवर्षी शिलो या ठिकाणी आपल्या नगराहून शिलो या ठिकाणी दुसऱ्या नगरामध्ये भजन पूजन करायला जायचा. काय करायला?
भजन पूजन करायला.
प्रतिवर्षी, दरवर्षी न चुकता, दरवर्षी. आणि बायबलमध्ये असं दिलेलं आहे की ते भजन पूजन केल्यानंतर आपण डायरेक्ट आपण वाचूया चौथं वचन. आणि एल्कानाने यज्ञ करायचा दिवस आला म्हणजे तो आपली बायको पनिन्ना हिला तिचे सर्व मुलगे आणि तिच्या मुली यांना वाटा देत असे, परंतु तो हव-, हन्नेला दुप्पट वाटा देत असे, कारण हन्नेवर प्रीती करीत होता आणि यहोवाने तिचे गर्भस्थान बंद केले होते. लक्षपूर्वक ऐका, बायबल सांगतं तो यज्ञ करण्यासाठी प्रतिवर्षी शिलो या ठिकाणी जायचा. लक्षपूर्वक ऐका. आणि बायबलमध्ये दिलंय का यज्ञ अर्पण झाल्यानंतर किंवा बळी झाल्यानंतर किंवा त्याचा नवस पूर्ण झाल्यानंतर नवस, नवसाचा कोकरू वगैरे तो घेऊन जायचा. आणि त्यानंतर ते यज्ञ अर्पण झाल्यानंतर तिथे जेवण वगैरे व्हायचं आणि प्रत्येकाला त्या यज्ञ अर्पणाचा वाटे दिले जायचे. काय दिले जायचे?
वाटे दिले जायचे.
वाटे.
आता त्याची जी पत्नी होती पन्नी, पन्नीना, काय होतं? पणिन्ना, पन्ना, पणिन्ना, पणिन्नाला लेकरं होते.
पनिन्ना
आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रत्येकाला एक एक वाटा तो द्यायचा ते यज्ञ अर्पणाचा. पण हन्नाची होती ती वांझ होती. काय होती ती?
वाज
हन्नाला दुप्पट वाटा द्यायचा. आणि याच्यामध्ये असं दिलंय की तो हन्नावर खूप प्रीती करत होता. हन्नावर काय करत होता?
प्रीती करत होता.
प्रीती करत होता. कारण बायबलमध्ये दिलंय की तिचं गर्भस्थान परमेश्वरानेच बंद केलं होतं. काय केलं होतं तिचं गर्भस्थान?
बंद केलं होतं.
परमेश्वराने बंद केलं.
आता लक्षपूर्वक ऐका, हा दरवर्षी कुठे जात होता? शिलो इथे भजन पूजन करायला देवाच्या मंदिरामध्ये. यज्ञ अर्पण झाल्यावर प्रत्येकाला तो वाटे द्यायचा. काय द्यायचा?
वाटे द्यायचा.
प्रत्येकाला वाटे द्यायचा.
पणिन्नाला, तिच्या लेकरांना आणि हन्नाला दुप्पट वाटा द्यायचा. मी म्हटलं प्रभू, जर हन्ना ही एकटी होती तर तिला दुप्पट वाटा तू का दिला?
हन्ना वांझ होती तर तिला दुप्पट वाटा का दिला? पनिन्नाला तिला तिला प्रत्येकाला, तिच्या लेकराला आणि तिला एक एकच वाटा देत होता. एल्काना हा माणूस यज्ञ अर्पणामधला फक्त हन्नाला दुप्पट वाटा देत होता. Praise the Lord.
Hallelujah.
म्हणा दुप्पट वाटा, बोला दुप्पट वाटा.
दुप्पट वाटा, दुप्पट वाटा.
माझा देव मला दुप्पट वाटा देणार आहे.
माझा देव मला दुप्पट वाटा देणार आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि मग मी म्हटलं, प्रभू, ही जर वांझ होती तर हिला दुप्पट वाटा का दिला जात होता? किती मोठा अन्याय होता की नाही? आणि मग पवित्र आत्म्याने एक गोष्ट मला या ठिकाणी क्लिअर केली. तिला विश्वासाने दुप्पट वाटा मिळत होता. हा वाटा तिलाच नव्हता, तिच्या होणाऱ्या लेकरासाठी होता.
आमेन.
जो पर्यंत तिला लेकरू नव्हतं, ती प्रतिवर्षी त्या प्रार्थनेमध्ये, त्या भजन पूजन करण्यासाठी त्या मंदिरामध्ये येत होती, पण तिला दुप्पट वाटा देत दिला जात होता. का दिला जात होता? कारण देवाला तिला दाखवायचं होतं की तुला लेकरू मिळणार आहे. अगोदर वाटा घे, नंतर लेकरू घे. Praise the Lord.
Hallelujah.
अगोदर वाटा घे, नंतर लेकरू घे.
लेकरू घे.
तो वाटा तिचा आणि तिच्या लेकराचा होता, जो लेकरू तिला झालं पण नव्हतं. आणि म्हणून मी जेव्हाही जेव्हाही मी तुम्हाला सांगत असते की जर तुम्हाला काही पाहिजे असेल, जसं आमच्या मनीषा सिस्टरांना सांगितलं होतं, तुम्हाला देव मोठं घर देणार आहे, मग त्यांनी चावी घेऊन ठेवली होती ती गेटची.
हालेलुया.
Praise the Lord. त्यांनी काय घेऊन ठेवली होती?
चावी.
चावी. आज त्यांना माहिती त्यांच्या भावाचं लग्न होणार, त्यांनी साडी घेऊन ठेवली.
आमेन.
आज मला तुम्हाला सांगायचंय, तुम्हाला जे काही पाहिजे पुढं पुढे तुम्ही ती वस्तू आता घेऊन ठेवा.
आमेन. आमेन.
तुम्ही ती आता वस्तू देव तुम्हाला देणार. आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे.
आमेन.
तुम्हाला जे काही बनायचंय आता तुम्ही ते पहा आणि वस्तू खरेदी करा. Praise the Lord.
Hallelujah.
Bible सांगत आहे हन्नाला दुप्पट वाटा देत होत्या. हन्नाला दुप्पट वाटा मिळत होता. हन्ना वांझ होती पण तिला दुप्पट वाटा मिळत होता. आज आमच्या जवळ काहीच नाहीये, पण आम्हाला त्या गोष्टी स्वीकारायला पाहिजे ज्या आमच्याकडे नाही आहेत. आम्हाला त्या गोष्टी स्वीकारायला पाहिजे ज्या गोष्टी आमच्याकडे.
नाही.
बायबल सांगत आहे की ती कित्येक वर्ष, प्रति वर्ष मंदिरात येत होती. ती प्रति वर्ष कुठे येत होती?
मंदिरात.
मंदिरामध्ये
तिला लेकरू होतच नसेल. प्रतिवर्षी येत असेल, प्रार्थना करत असेल, लेकरू होतच नसेल, पण तो दुप्पट वाटा मिळत होता. जरी लेकरू होत नव्हतं तरी दुप्पट वाटा.
मिळत होता.
मग ते दुप्पट वाटा काय सांगत होतं? तुला लेकरू होणार आहे, तुझ्या लेकराचा वाटा घे हा.
आमेन.
हालेलुया. आणि जेव्हा मी या सिस्टरांच्या घरात बसले आणि जेव्हा ते वचन चालू होतं आणि त्या पवित्र आत्म्याने मला दाखवलं की हा हन्नाचा दुप्पट वाटा काय होता, तिच्या लेकरासाठी होता तो.
Hallelujah. Amen.
ती वांझ होती पण तिला दुप्पट वाटा मिळालेला होता.
Amen.
आज मला जेही कोणी जे लोक त्यांच्या प्रार्थना अजूनही ऐकल्या नसतील, त्यांच्या जीवनात अजूनही काहीतरी प्रॉब्लेम असेल आणि त्यांना अजूनही त्यांच्या जीवनात त्यांच्या मनासारख्या गोष्टी घडल्या नसतील, मी म्हणेल तुमच्या डोळ्याने, विश्वासाच्या डोळ्याने तुम्ही ती गोष्ट पहा आणि स्वीकारा आणि त्याच्यासाठी जे काही लागले ते खरेदी करा.
Amen. Amen. Amen.
Praise Lord.
Hallelujah.
दुप्पट वाटा प्रभू द्यायला समर्थ आहे.
Amen.
कारण त्याच्यानंतर बायबलमध्ये दिलेलं आहे की ती मंदिरात गेली, तिने प्रार्थना केली आणि त्याच वर्षी तिला लेकरू राहिलं. दुप्पट वाटा कित्येक वर्ष तिला मिळत होता, की दुप्पट वाटा कित्येक वर्ष तिला मिळत होता, प्रतिवर्ष ती येत होती. पण एक समय आहे प्रभूने तुमच्यासाठी ठेवलेला आहे दुप्पट वाट्याचा फळ देण्याचा, दुप्पट वाट्याचा फळ देण्याचा एक समय तुम्हाला ठेवलेला आहे. Praise the Lord. आणि तो समय कोणताही असेल, बघा एक समय असा असेल की देवाला तुम्हाला त्याचं फळ द्यायचं असेल, पण तुम्ही त्या जागेवर पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणामध्ये पाहिजे. बायबलमध्ये दिलेलं आहे हिजकिया राजा. आज आपण हिजकिया राजाविषयी शिकू. मी प्रभूला जेव्हा प्रार्थना करत होते, प्रभू मी काय सांगू वचन, प्रभू मी आज काय शिकू, प्रभू म्हटला दुप्पट वाटा सांग, तुझ्या लोकांना सांग, आज आम्हाला प्रत्येकाला शिकव की आज आम्हाला दुप्पट वाटा प्रभू देणारा आहे.
Hallelujah. Amen.
बायबलमध्ये दिले हिजकिया राजा आजारी पडला, आजारी पडला आणि मरायला टेकला. काय झाला होता?
मरायला टेकलं.
मरायला टेकला होता.
मरायला टेकला होता. आणि बायबलमध्ये दिलंय की परमेश्वर आपल्या दासाला म्हटला का हिजकिया राजाकडे जा आणि त्याला काय कर, त्याला म्हण तू तुझ्या मरणाची तयारी कर. लक्षपूर्वक ऐका, हिजकिया राजा आजारी असताना परमेश्वराने आपल्या दूताला पाठवलं आणि काय म्हटलं की राजाकडे जा आणि त्याला सांग आपल्या घरच्यांची तरतूद कर, व्यवस्था कर, आता तू मरणार आहे. आता तू काय करणार आहे?
मरणार आहे.
काढूया आपण ते वचन कुठे दिलेलं आहे, एक राजेमध्ये काढूया, दोन राजे, दोन राजामध्ये आपण पाहूया हिजकिया राजा मरायला आलेला असताना हिजकिया राजाने प्रार्थना केली आणि कशा प्रकारे परमेश्वराने त्याच्या प्रार्थनेचं उत्तर दिलं. Praise the Lord. हिजकिया राजा, दोन राजे विसावा अध्याय, दोन राजे विसावा अध्याय. आज आपण शिकत आहोत, फक्त प्रार्थना पाहिजे आपली.
Amen.
देव आपल्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर द्यायला समर्थ आहे. Praise the Lord.
amen.
देव आपल्या प्रत्येक, जसं हन्नाने कृती केली, तिच्या पतीने तिच्यासाठी दुप्पट वाटा दिला आणि नंतर तिने प्रार्थना केली आणि देवाने त्याचं फळ दिलं. तसं आम्ही कृती पण पाहिजे, विश्वास पण पाहिजे आणि प्रार्थना पण पाहिजे. Praise the आणि बघा Bible सांगतं, विसावा अध्याय काढला सगळ्यांनी.
Hallelujah.
आणि त्या दिवसात हिजकिया आजारी पडून मरणास टेकला.
Yes.
ते पाहिजे.
तेव्हा आमोजाचा मुलगा यशाया भविष्यवादी त्याच्याकडे येऊन त्याला म्हणाला, परमेश्वर असे म्हणतो, तू आपली घरची व्यवस्था कर, कारण तू मरशील, वाचणार नाही.
हे कमी नाही येत जा.
लक्षपूर्वक ऐका, बायबलमध्ये दिलंय, हिजकिया राजा जेव्हा आजारी पडला, परमेश्वराने आपल्या दासाला त्याच्याकडे पाठवलं आणि त्याला काय सांगितले का तू आता मरणार आहे, तू वाचणार नाही, तुझ्या घरची व्यवस्था तू व्यवस्था तू कर, सगळी घरची तरतूद कर, कोणाला काय द्यायचं, कोणाला काय नाही द्यायचं, कसं कोणाला राज्य करायला सांगायचं, सगळी काय व्यवस्था कर, तू आता मरणार आहे. पण बायबलमध्ये दिलेलं आहे पुढे त्या राजाने काय केलं, तेव्हा दुसरं वचन, तेव्हा त्याने आपले तोंड भिंतीकडे फिरवून परमेश्वरची प्रार्थना करून म्हटले. कोणाची प्रार्थना करून म्हटली?
परमेश्वराची.
परमेश्वराची.
हे यहोवा, मी तुला विनंती करतो, मी कसं तुझ्या पुढे सत्तेने आणि पूर्ण हृदयाने चाललो आणि तुझ्या दृष्टीने जे चांगले तेच करीत आलो आहे, तर आता हे आठव. आणि हिजकिया फार रडला. हिजकियाने जेव्हा हे ऐकलं की आता तो मरणार आहे, त्याने काय केली? प्रार्थना केली.
प्रार्थना.
आणि तो देवाशी काय बोलला की प्रभू तू आठव का मी आतापर्यंत सत्तेने चालत आहे, मी आतापर्यंत तुझ्या मार्गात चाललेलो आहे, मी आतापर्यंत तुझ्या भयामध्ये चाललोय, मी आतापर्यंत देवा तुझी भक्ती करत आलोय, मी आतापर्यंत देवबाप्पा तुझ्या इच्छाप्रमाणे चालत आलेलो आहे, हे प्रभू तू आठव.
भूक लागली आता. कशी भूक लागली आता? तिथं आल्यावर मग.
आणि तो रडला. काय झाला तो प्रार्थना करून?
रडला.
रडला.
आणि पुढे काय झालं बघा चौथं वचन, मग असे झाले की यशाया बाहेर शहराच्या मधल्या भागापर्यंत जाण्याच्या आधीच परमेश्वराचं वचन त्याच्याकडे आले. ते म्हणाले, परत जाऊन माझ्या लोकांचा अधिपती हिजकिया याला सांग, तुला तुझा बाप दावीद याचा देव परमेश्वर असे म्हणतो, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे आणि मी तुझे आसवे पाहिले आहे, पहा मी तुला बरे करतो. तिसऱ्या दिवशी तू यहोवाच्या घरात चढून जाशील आणि मी तुझ्या आयुष्याचे दिवस आणखी पंधरा वर्ष वाढवीन आणि मी तुला नगराला अश्शूरच्या राजाच्या हातातून सोडवीन आणि मी आपणासाठी माझा सेवक दावीद त्याच्यासाठी नगराचे रक्षण करीन.
तिथं विचार करते का जेवायचं आपल्याला?
Praise the Lord.
पाणी. Hallelujah.
बघा या ठिकाणी देवाचा दास राजाला सांगितलं होतं की तुझ्या घरची व्यवस्था कर, आता तू मरणार आहेस. आणि त्याला निरोप देऊन हा जो यशाया संदेष्टा होता हा जायला निघाला. काय करायला निघाला?
जायला निघाला, परत
जायला निघाला.
असा पंचशील पर्यंतच असेल तो.
निघाला.
कुठं होता तो?
पंचशील
पंचशील
इथं आला आणि पंचशील पर्यंत पोहोचला होता.
बेशीपर्यंत.
आणि लगेच हा हिजकिया राजाने गुडघे टेकले, प्रार्थना केली, प्रभू मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय, प्रभू मी आतापर्यंत तुझ्या सगळ्या इच्छाप्रमाणे चाललोय, मी कशा कशा प्रकारे मी तुझीकडे भक्ती केली आहे, मी कशा प्रकारे पूर्ण हृदयाने सत्तेने तुझ्याबरोबर चाललो आहे, हे सगळ्या गोष्टी तू आठव प्रभू. आणि तो रडला.
रडल्यानंतर बायबलमध्ये दिले, परत परमेश्वराचं वचन यशयाकडे पोचलं. कोणाकडे पोचलं?
यशयाकडे.
यशयाकडे.
आणि म्हटला, जा माझ्या राजाला, जो अधिकारी आहे हिजकिया, त्याला जाऊन सांग का परमेश्वराने तुझ्या आयुष्याचे पंधरा दिवस वाढवलेले आहेत.
पंधरा वर्ष
पंधरा वर्ष.
हा, माफ करा, पंधरा वर्ष,
आमेन.
वाढवले आहेत,
पंधरा वर्ष
वाढवले.
वाढवले आहेत,
आहेत.
एवढंच नाही तर मी तुला अश्शूरच्या राजाच्या हातातून सोडवील आणि मी आपणासाठी माझा सेवक दावीद याच्यामुळे या नगराचे रक्षण करेल.
हालेलुया.
लक्षपूर्वक ऐका, तो मरणार होता तेव्हा अश्शूरचा राजा त्याच्यावर चाल करून येणार होता, युद्ध होणार होता. होऊ शकतं अश्शूरच्या राजाच्या हाताने तो मेला असता कदाचित, कारण त्यांनी अशी प्रार्थना नव्हती केली की मला अश्शूरच्या, किंवा केली नसेल किंवा केली असेल, अश्शूरच्या राजाच्या हाताखाली वाचव किंवा मला विजय दे, असं काही असेल किंवा नसेल माहित नाही. कारण बायबल सांगतं की त्याने काय केलं, पंधरा वर्ष त्याचे आयुष्य काय केलं
वाढवलं.
वाढवलं.
त्याच्या प्रार्थनेच्या द्वारे. तो पंचशील पर्यंत गेला पण नाही, तर देवाने त्याच्या संदेश त्याला परत त्या राजाकडे पाठवलं आणि जा त्या राजाला सांग का मी तुझे आयुष्य वाढवलेले आहे,
हालेलुया.
तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझं रडणं ऐकलं आहे.
मी तुझ्या प्रार्थना ऐकलेली आहे. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू म्हटला की जेव्हा तू त्या पायऱ्या चढून जाशील, देवाच्या मंदिराच्या पायऱ्या चढून जाशील, तेव्हा तुला एक चिन्ह असणार आहे. काय चिन्ह असणार आहे माहिती का? बायबलमध्ये दिलेलं आहे की बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सूर्य असा खाली खाली जेव्हा तो मावळतो, हो की नाही, तेव्हा काय होतं, त्या पायऱ्या ज्या मंदिराच्या उंच पायऱ्या असतात, हळूहळू त्याची सावली काय होते, खाली
मावळतो,
खाली
उतरते. काय होते त्याची सावली?
खाली उतरते.
खाली उतरते. प्रभूने त्याला असं चिन्ह दिलं, जेव्हा तू मंदिराच्या पायऱ्या चढशील, ती खाली उतरलेली सावली परत वरती चढेल.
आमेन.
काय होईल सावली?
वरती चढेल.
वरती चढेल.
तुला हे चिन्ह होईल. म्हणजे जो सूर्य मावळलेला आहे तो परत वरती मध्यच्या ठिकाणी होईल.
आमेन.
लक्षपूर्वक ऐका, मनुष्याचं जे जीवन आहे ते सूर्याप्रमाणे आहे, उगवणं आणि मावळणं,
हालेलुया.
जन्माला येणार आणि मरणार.
मरणार.
सूर्य एक हे आपल्याला दाखवते. म्हणून प्रभूने हिजकिया राजाला सूर्याचं चिन्ह दिलं का जे सूर्य जो आहे, जो खाली उतरलेला आहे किंवा ते सावली त्या पायऱ्यांपर्यंत खाली उतरलेली आहे, ती पुन्हा वरती चढेल.
आमेन.
लक्षपूर्वक ऐका, म्हणजे सूर्याचं उगवणं आणि मावळणं हे मनुष्याच्या आयुष्याच्या संबंधी आहे. जसं मनुष्य जन्माला येतो आणि मरतो, तसं सूर्य उगवतो आणि मावळतो.
मावळतो,
आणि सूर्याला पुन्हा परमेश्वराने काय केलेलं आहे, वरती त्याचं थांबवलेलं आहे.
उगवलं आहे,
त्याचं मावळणं काय केलेलं आहे, थांबवलेलं आहे.
थांबवलं आहे.
कुणाच्या प्रार्थनेमुळं?
राजाच्या.
आणि एवढंच नाही तर परमेश्वर म्हटला तुझे वर्षच नाही वाढवेल तर मी तुला अश्शूरच्या राजाच्या हाताने सोडवेल. हाताने सोड म्हणजे त्याचं, अ, त्याच्यापासून तुझं रक्षण करेल. अश्शूरच्या हातून तुला मी सोडवेल आणि तुझ्या नगराचं पण रक्षण करेल. दुप्पट वाटा काय मिळालं त्याच्या प्रार्थनेच्या द्वारे?
दुप्पट वाटा.
आयुष्य पण वाढले, त्याचा विरोधी जो राजा होता त्याच्या हातात हातून पण सोडवलं. आणि कशा प्रकारे परमेश्वराने हिजकिया राजाच्या जीव जीवनामध्ये कार्य केलं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
हिजकिया राजाच्या जीवनामध्ये कार्य केलं, केलं केलं की नाही?
केलं केलं.
प्रार्थनेच्या द्वारे. कशाद्वारे?
प्रार्थनेच्या द्वारे.
प्रार्थनेच्या द्वारे.
हन्ना पण काय झालं, तिला लेकरू मिळालं. वांझ होती पण दुप्पट वाटा तिला मिळ-, मिळत होता. हिजकिया राजाला सांगितलं होतं की आता तू मरणार, घरची तरतूद कर. पण प्रार्थना जेव्हा केली पंधरा वर्षांनी त्याचे आयुष्य वाढले.
आमेन.
आमेन.
अश्शूरच्या राजाच्या हातात हाताने सोड सोडवलं किंवा त्याला सुरक्षण मिळा सुरक्षितता मिळाली, संरक्षण मिळालं, त्याचं नगर सुद्धा वाचलं, दुप्पट वाटा त्याला मिळाला. आज मला एकच सांगायचंय, प्रार्थनेमध्ये शक्ती आहे, प्रार्थनेमध्ये ताकद आहे. परमेश्वर आमच्या प्रार्थना ऐकत आहे. हालेलुया. जरी वांज असाल, जरी तुम्ही मरायला आला असाल, पण दुप्पट वाटा परमेश्वर द्यायला समर्थ आहे.
आमेन.
तो दुप्पट वाटा देव द्यायला
समर्थ आहे.
समर्थ आहे.
फक्त देवाकडे पाहायला शिकलं पाहिजे. हिजकियाला म्हट हिजकिया म्हटलं, प्रभू मी तुझ्या पुढे सरळ हृदयाने चालत आलेलो आहे, सत्तेने चालत आलेलो आहे. माझ्या प्रार्थना तू आठव, माझी भक्ती तू आठव, मी कशा प्रकारे रोज आणि रोज तुझ्या उपस्थितीत राहिलेलो आहे, या सगळ्या गोष्टी तू आठव आणि मला माझ्या प्रार्थनेचं उत्तर दे.
Yes Lord.
आणि तो दास नगरच्या बाहेर जायच्या अगोदरच परमेश्वराने त्याला म्हटलं, परत जा, त्या राजाकडे परत जा, त्याला सांग तुझी प्रार्थना ऐकली. प्रार्थनेमध्ये ताकद आहे,
आमेन.
आमेन.
प्रार्थनेमध्ये.
ताकद आहे.
ताकद आहे.
त्या दिवशी सईला दवाखान्यात ऍडमिट केली होती, सांगितलं होतं नगरला घ्यावं घेऊन जावं लागेल. आणलं होतं नगरला, तिथंच बरी झाली.
विखे पाटीलला.
विखे पाटीलला तिला ताबडतोब न्यावं लागेल. प्रार्थना केल्यानंतर देवाने काल ती घरी आलेली आहे.
धन्यवाद.
प्रार्थनेमध्ये सामर्थ्य आहे, प्रार्थनेमध्ये ताकद आहे. म्हणून आज हन्नाची प्रार्थना, आज आपण हिजकिया राजाची प्रार्थना याच्याद्वारे शिकलोय की परमेश्वर आम्हाला दुप्पट वाटा देणारा देव आहे, दुप्पट आशीर्वाद देणारा देव आहे.
आमेन. आमेन. आमेन.
आणि प्रभूने मला त्या दिवशी दुप्पट दिलं आणि खरोखर पुढेही तुम्हाला सर्वांना परमेश्वर दुप्पट देणार आहे.
धन्यवाद येशू. आमेन.
Praise the Lord.
hallelujah.
प्रार्थना करूया. धन्यवाद येशू. आम्ही खरोखर दुप्पट वाटा स्वीकारतो देवा, दुप्पट वाटा तू दिलेला आहे, दुप्पट वाटा आम्ही विश्वास ठेवतो देवा, दुप्पट वाट्यावर आम्ही विश्वास ठेवतो देवा.
स्वीकारतो प्रभू. धन्यवाद.
आज तुझ्या लेकरांच्या मनात काय आहे तू पाहिलं प्रभू.
Yes.
आज तू हन्नाची प्रार्थना ऐकली प्रभू, तू येशयाची प्रार्थना, तू हिजकियाची प्रार्थना ऐकली प्रभू.
Yes. Yes.
आज आम्ही म्हणत आहे प्रभू, परमेश्वर आज तुझ्या लेकरांवर दया कर.
तुझ्या लेकरांची हर एक प्रार्थना तू ऐक.
ऐक माझ्या देवा.
तुझ्या लेकरांच्या जीवनात तू कार्य कर.
कार्य कर प्रभू.
तुझ्या लेकरांच्या हर एक इच्छा पूर्ण कर. त्यांचं भविष्य तू आशीर्वादित कर, कारण आमचं मरण जीवन तुझ्या हातामध्ये आहे.
पूर्ण केल्या जाऊ दे. आशीर्वादित कर माझ्या देवा. Yes, Lord.
पण जेव्हा तुझ्याकडे आम्ही प्रार्थना करतो, आमच्या आयुष्याचे दिवस वाढवले जातात.
आमेन, आमेन.
प्रभू धन्यवाद प्रभू, धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू. Thank you Jesus.
आज तुझ्या लेकरांच्या मनात जे काही आहे, हर एक प्रार्थना तू ऐक, त्यांच्या इच्छा तू पूर्ण कर. तुझ्या लेकरांना तू पहा देव देवा, तुझ्या लेकरांच्या जीवनात तू कार्य कर.
कार्य कर माझ्या देवा.
ओ प्रभू, ज्यांना आजारी आहे त्यांना आरोग्य दे.
येस.
जे गरिबीत आहेत त्यांना देवा, आर्थिक अडचणीमध्ये आहेत त्यांना परमेश्वर धनवानाचे आशीर्वाद दे.
आमेन.
माझ्या परमेश्वर, हर एक श्राप येशूच्या नावात तुटले जाऊ दे. हर एक बंधन तुटले जाऊ दे.
तुटले जाऊ दे. आमेन.
परमेश्वर, हर एक अश्रू पुसले जाऊ दे. जे मरायला टेकले आहे त्यांच्या आयुष्याचे दिवस वाढवले जाऊ दे प्रभू, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये आम्ही हे स्वीकारतो, आम्ही हे स्वीकारतो देवा, आणि तुझं गौरव करतो, आम्ही तुझं गौरव करतो आणि होऊ दे तुझं गौरव माझ्या देवा.
आमेन. वाढवले जाऊ दे. आमेन. हालेलुया. तुझं गौरव करतो. येस लॉर्ड.
येशूच्या नावामध्ये प्रत्येकाला आशीर्वाद दे प्रभू.
आशीर्वाद स्वीकारतो प्रभू.
येशूच्याच नावात प्रार्थना करतो, आमेन.
आमेन.
बोले येशू मसीह की.
जय.
Thank you Jesus.